हरिओम. ग्रुपवरच्या सर्व साधकांना नमस्कार. आपण आजपासून व्रजभूमीतील भक्त त्यांच्या कथा ऐकणार आहोत. त्या ऐकण्याच्या आधी व्रजभूमी म्हणजे काय हे आपल्याला थोडंसं समजून घेतलं पाहिजे. व्रज ह्या संस्कृत शब्दाचा अर्थ खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचा आहे. समुदाय, रस्ता, गोठा, गवळीवाडा असे हे वेगळे वेगळे अर्थ आहेत. पण एकंदर जेव्हा व्रजभूमी असं आपण म्हणतो त्यावेळेला व्रज म्हणजे व्रजकुमार म्हणजे गोप आणि व्रजांगना म्हणजे गवळण, अर्थात या सर्वांची जी भूमी ती व्रजभूमी असं आपण म्हणू शकतो. म्हणजे हे जे गोप जिथे राहतात ती व्रजभूमी. काही ठिकाणी श्रीकृष्ण भगवानांची लीलाभूमी म्हणजे व्रजभूमी असं म्हणतात. आता यात प्रामुख्यानं वृंदावन, बरसाना, मथुरा हा भाग तर येतोच, तो तर मुख्य आहे. पण भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर असं दिसतं की यमुनेच्या दोन्ही तीरांवरील काही प्रदेश अशी ह्याची व्याख्या दिसते. तसंच व्रजभाषा ही एक भाषा आहे, म्हणजेच ह्या गोपांची जी भाषा आणि ती जिथं जिथं बोलली जाते त्या सगळ्या प्रदेशाला सुद्धा व्रजभूमी असं म्हटलं जातं. मग त्याप्रमाणे मध्य प्रदेशातले, उत्तर प्रदेशातले, राजस्थानमधले आणि हरियाणामधले काही जिल्हे ह्या व्रजभूमी ह्या व्याख्येमध्ये येतात. तर अशा ह्या व्रजभूमीतल्या भक्तांच्या कथा आपण ऐकणार आहोत. ह्या कथा साधारण 1700 सालातल्या आहेत, म्हणजे 17व्या शतकातल्या आहेत. यामध्ये जी मुख्य भूमिका आहे ती अर्थातच वृंदावनमधली आहे. आणि वृंदावन हे असं ठिकाण आहे की जिथं हा श्रीकृष्ण, हा कृष्ण कन्हैया किंवा लल्ला असतो. कान्हा हा लल्ला आहे तिथं, म्हणजे त्याच्या बालरूपाचीच साधारणपणे तिथं उपासना केली जाते. पण ह्या श्रीकृष्ण लल्लाचे फक्त वृंदावन, मथुरा किंवा याच बरसाना इथलेच फक्त भक्त आहेत का, तर तसं नाही आहे. तर त्याचे भक्त हे उत्तर प्रदेशात म्हणजे भारताच्या उत्तर भागामध्ये खूप ठिकाणी पसरलेले आहेत. अगदी ते बंगालपर्यंत गेलेले आहेत. तर एकंदरीत ह्या सर्व भक्तांच्या ज्या कथा आहेत त्याचं त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, परंतु त्याचं मुख्य स्थान हे व्रजभूमी आहे.
या सर्व भक्तांच्या कथा ह्या डॉक्टर अवधबिहारी लालजी कपूर यांनी लिहिलेल्या आहेत आणि त्या मुख्यत्वे हिंदीमध्ये आहेत, परंतु आपल्या ग्रुपसाठी मी त्या मराठीमधून सांगणार आहे, कारण हिंदी जे आहे ते जुन्या पद्धतीचं हिंदी आहे आणि या पुस्तकामध्ये साधारण ह्या 200 वर्षामध्ये झालेल्या 137 भक्तांच्या चरित्रांचा समावेश आहे. हे सगळ्या कथा जरी 17व्या शतकात झाल्या असल्या तरी त्या 1982 साली लिहिल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये बऱ्याच पुढच्या काही भक्तांची सुद्धा कथा आलेल्या आहेत. तर अशा ह्या कथा आपण ऐकत असताना आपण त्या भक्तीच्या अंगाने ऐकाव्यात अशी मी विनंती करते. ह्या कथांमध्ये भक्त जे दाखवलेले आहेत किंवा ज्या भक्तांचं वर्णन आहे ते भक्त इतके निस्सीम भक्त आहेत ते श्रीकृष्णाचे आणि त्यांची अंतरंग भक्ती इतकी मोठी आहे की त्या भक्तीने ह्या निर्गुण निराकार परमेश्वराला कृष्णाच्या स्वरूपामध्ये प्रत्यक्ष शरीरधारी करून त्यांच्यासमोर उभं केलेलं आहे. म्हणजे खरं तर श्रीकृष्ण होऊन गेले आणि त्याच्यानंतर हे भक्त झालेले आहेत आत्तापर्यंत आणि ह्या परंपरा तिथं चालूच आहेत तेव्हापासून. फक्त त्यातल्या अलीकडच्या 200 वर्षातल्याच कथा ह्या लिहिल्या गेलेल्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा इतके विलक्षण चमत्कार घडवलेत ह्यांच्या भक्तींनी की ऐकून आपण खरोखरी थक्क होतो. आणि ह्या सर्व भक्तिकथा ह्या अतिशय मधुर आहेत आणि भक्तिप्रेमाने अगदी ओथंबलेल्या आणि रसिल्या अशा आहेत आणि त्याच पद्धतीचं मन ठेवून तुम्ही ऐकाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करते. हरिओम.